सांगलीत हमाल पंचायत सहकारी पतपेढी मर्यादित सांगली संस्थेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीनंतर सह्याद्रीनगर येथील उड्डाणपुलावर शिवबाळा दडगे संकुलसमोर रस्त्यावर विनापरवाना रॅली काढून जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचा भंग केला आहे. या प्रकरणी अठ्ठावीस जणांच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी बाळू रामचंद्र बंडगर, राहणार State Bank Colony, Abhaynagar, Sangli. Tukaram Bapu Hake, राहणार निरंकार कॉलनी, अभयनगर, सांगली. सुरेश प्रकाश कजरे, राहणार आनंदनगर, भारत सूतगिरणीसमोर, कुपवाड. रामचंद्र विलास चोरमुले, राहणार ढालेवाडी, पो कोराची, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. राजू मनोहर गायकवाड, राहणार जुना धामणी रोड, हनुमाननगर, सांगली. सदाशिव उत्तम खांडेकर, राहणार बाज, तालुका जत, जिल्हा सांगली. देवदास सायमन बंदेला, राहणार केसरखान मळ्यासमोर, मालगाव रोड, मिरज. महादेव बापू रुपनर, राहणार महाराष्ट्र हाऊसिंग सोसायटी, अष्टविनायक नगर, विजयनगर, सांगली. सागर वामन लेंगरे, राहणार राम जनेक मंदिरा शेजारी, संजयनगर, सांगली. अजित घोडीराव कुट, राहणार बजरंगनगर, कुपवाड. संजय शिवाजी टोणे, राहणार हमालवाडी, कुपवाड. पंकज भिगोंडा पाटील, राहणार बामनोळी रोड, कुपवाड. पोपट बाबूराव काळेल, राहणार सावळी आणि इतर दहा ते पंधरा लोक अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. सांगली येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात असलेल्या हमाल पंचायत सहकारी पतपेढी मर्यादित सांगली संस्थेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत विकास मगदूम यांच्या नेतृत्वाखालील बापूसाहेब मगदूम सहकारी पॅनेलने सर्वच्या सर्व जागा जिंकून पुन्हा सत्ता काबीज केली. या विजयानंतर सह्याद्रीनगर येथील उड्डाणपुलावर शिवबाळा दडगे संकुलसमोर रस्त्यावर संशयितांनी जल्लोष करीत सांगली जिल्हा सलसीमा हद्दीत बंदी आदेश सुरू असताना विनापरवाना रॅली काढून बापू बंडगर यांचा विजय असो, साथी बापूसाहेब मगदूम आपले सहकार पॅनेलचा विजय असो असा आवाज करत घोषणा देत बंदी आदेशाचा भंग केला आहे. या रॅलीत चारचाकी open jeep number M H शून्य नऊ जी शून्य शून्य सत्त्याण्णव, मोटरसायकल नंबर एम एच दहा बी जी सदोतीस तेरा, मोटरसायकल नंबर एम एच दहा बी डी तीस अठ्ठ्याण्णव आणि एम एच दहा बी पी एकोणतीस त्रेपन्न या वाहनांचा वापर करण्यात आला आहे. म्हणून पोलीस कॉन्स्टेबल सदामते यांच्या फिर्यादीवरून संजयनगर पोलीस ठाण्यात जल्लोष करणाऱ्या संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.